नमस्कार, मी अनिता, Anita's kitchen and garden मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करते. कसे आहात आपण सगळे? आशा करते की आपण सगळे स्वस्थ असाल, मस्त असाल आणि यूट्यूब पाहण्यात व्यस्त असाल. आज आपण करणार आहोत अतिशय पौष्टिक अशी नाश्त्याची रेसिपी आणि ती म्हणजे मुळ्याचा पराठा. मुळ्याची भाजी आपण नेहमीच खातो, इतर पराठे देखील खातो, पण मुळ्याचा पराठा फार कमी बनवला जातो. तर असाच मुळ्याचा पराठा आज आपण बनवणार आहोत. खूप पौष्टिक असतो आणि झटपट होतो. अगदी लहान मुलांपासून ते अगदी मोठ्या माणसांपर्यंत सगळ्यांना हा पराठा आवडतो. तर करायलाही फार सोपा असतो. सकाळी मुलांच्या शाळेच्या डब्यात देता येतो, नाश्त्याला कधीही करता येतो. तर असाच हा मुळ्याचा पराठा आज आपण करणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया आजच्या रेसिपीला.
आज आपण मुळीचे पराठे करणार आहोत. तर त्यासाठी हे मोठे मुळे मिळतात बाजारामध्ये, ते मुळे मी हे घेतलेले आहेत. तर हे आपण असे कट करून घ्यायचे दोन भाग करून आणि त्याची वरची सालं काढून घ्यायची. स्वच्छ आधी पहिले धुवून घ्यायचे, त्यानंतर ही अशी सालं काढून घ्यायची मुळ्याची आणि आपण नंतर हे किसणार आहोत. अशा प्रकारे आपण हे सगळे आता स्वच्छ धुवून घेतले आणि त्यानंतर आपण आता हे वरच्या साली वरच्या काढून घेतल्या आणि त्यानंतर आपण आता हे किसून घेणार आहोत किसणीवर. तर आपण आता किसूया हे मुळे. चला आपण आता हे मुळे किसून घेऊया. छान असे बारीक किसून घ्यायचे. मुळ्याचा किस मी आता पूर्ण किसून घेतला आहे मुळा. तर आता हा किस असा झाला आहे, तर आता हा आपण पिळून घ्यायचा. त्याच्यामध्ये एक नॅचरल पाणी असतं मुळ्यामध्ये, तर ते असं पूर्ण घट्ट असं आपल्याला पिळून घ्यायचं आहे. अजिबात पाणी ठेवायचं नाही मुळ्यामध्ये. हे पहा किती पाणी निघालंय, नॅचरल पाणी सगळं मुळ्यामध्ये होतं. हे टाकून द्यायचं पाणी.
मुळा आपण किसून घेतलेला आहे, त्यामध्ये आता आपण मसाले घालून घेऊया. तर आपण ही पहिली हळद घालूया, लाल तिखट घालूया, धने पावडर घालूया, चाट मसाला घालूया आणि आता हे मीठ घालूया. ह्याच्यामध्ये चाट मसाला जास्त घालायचा. सर्वात शेवटी आपण हे गव्हाचं पीठ घालूया एक वाटी, आणि जसं लागेल तसं आपण हे पीठ, जसं आपल्याला लागेल तसं आपण पीठ घ्यायचं आहे. आधी एक वाटी घालून आपण बघूया, जास्त याच्यामध्ये पाणी नाही घालायचं. आपण आता हे थोडं थोडं पाणी घालून हे पीठ मळून घेऊया. थोडं पुन्हा पाणी मी घातलेलं आहे. असं छान असं मळून घेऊया. हे छान आपलं आता हे मळून झालेलं आहे पीठ. ह्यामध्ये आपण आता थोडं तेल थोडंसं घालूया, 2 चमचे.
आपलं पीठ मळून झालेलं आहे, तर आपण आता हे 15 मिनिटांसाठी झाकून ठेवूया. 15 मिनिटं झालेली आहेत. आपण आता पराठे करायला सुरुवात करूया. आता पीठ आपलं छान असं मुरलेलं आहे, पराठे करायला सुरुवात करूया. त्यासाठी आपण गॅस ऑन करूया. चला आता आपण पराठे करायला सुरुवात करूया. गव्हाचं पीठ घेतलेलं आहे मी पराठे आपण सरकवण्यासाठी. चला आता आपला लाटून झालेला आहे पराठा, आता आपण शेकून घेऊया. बरोबर आहे ना. चला आता हे वरची बाजू आपली आता थोडी वाळलेली आहे, आता परतून घेऊया. छान याला शेकूया आपण. चला आता छान ह्या कडा भाजल्या आहेत, परतून घेऊया. चला आता परतून घेऊया. आणि हे आता आपण वरून तूप लावूया. लोणी पण लावता, तुम्हाला जर लोणी आवडत असेल तर तुम्ही लोणी लावा. मी हे तूप लावलेलं आहे, तेल लावलं तरी देखील चालेल. चालेल. त्याला आपण वरून सुद्धा तूप लावून घेऊया. चला आपला पराठा छान भाजला आहे, आपण काढून घेऊया. चला आपण आता दुसरा देखील पराठा आता लाटून घेऊया. चला दोन्ही साईडने असे मस्त खरपुसे भाजून घ्यायचे. आणि आपले आता सगळे पराठे करून झालेले आहेत.
खाण्यासाठी तयार झालेले आपले मुळ्याचे पराठे, त्यासोबत हे लोणचं आहे आणि हे दही आहे. दह्यामध्ये मी थोडंसं सैंधव मीठ घातलेलं आहे, तुम्ही साधं मीठही घालू शकता आणि असं मिक्स करायचं. तर ह्या दह्यासोबत आणि लोणच्यासोबत हे पराठे खूप सुंदर लागतात. यापैकी तुम्ही काही खाऊ शकता. अतिशय सुंदर असे पौष्टिक पराठे आहेत, झटपट होतात, मुलांनाही पटकन देता येतात नाश्त्यासाठी किंवा डब्यामध्येही देता येतात आणि मुलांना सुद्धा खूप आवडतात. तर तुम्हीही नक्की करून बघा, तुम्हालाही आवडतील. आवडले तर नक्की लाईक करा, इतरांना शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आपण आपला अमूल्य वेळ देऊन आमचा हा व्हिडिओ पाहिलात त्याबद्दल मी आपल्या सर्वांचे आभार मानते, धन्यवाद देते. नमस्कार.